उत्तर पुणे जिल्हा इथले गावकरी सध्या बिबट्याच्या दहशतीखाली जगतात. हे बिबट्याचं हॉटस्पॉट बनलंय आणि रोज जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. शेतीशिवाय पर्याय नाही, पण शेतात जाताना जीव वाचवायचा कसा हाच प्रश्न इथल्या शेतकऱ्यांसमोर उभा आहे. बिबट्या हल्ला करताना थेट मानेवरच झडप घालतो आणि नरडीचा घोट घेतो. आपल्या जीवाची शिकार होऊ नये म्हणून शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावच्या महिलांनी एक अविश्वसनीय उपाय शोधला. त्यांनी चक्क आपल्या गळ्यात टोकदार खिळ्यांचा पट्टा घालायला सुरुवात केली. तुम्ही विचार करा, हा पट्टा कशासाठी? तर पाळीव कुत्र्यांच्या संरक्षणासाठी असे खिळे असलेले पट्टे वापरले जातात. बिबट्यानं मानेवर हल्ला केल्यास या खिळ्यांमुळे त्याचा हल्ला निष्फळ ठरू शकतो असा त्यांचा विश्वास आहे. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हा नाईलाजानं केलेला उपाय. प्रशासनाचं अपयश, लोकांना स्वरक्षणासाठी असे धोकादायक उपाय करावे लागले, हे खरंच लाजिरवाणे. राज्य सरकार आणि वनविभाग ग्रामस्थांना संरक्षण देण्यास सपशेल अपयशी ठरल्याचं हे चित्र आहे. बिबट्याच्या हल्ल्यात आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला. काही दिवसांपूर्वीच पिंपरखेड येथे तिघांचा जीव घेणाऱ्या एका नरभक्ष बिबट्याला अखेर ठार करण्यात वनविभागाला यश आलं. ड्रोनच्या मदतीने शोध घेतल्यानंतर या सहा वर्षाच्या नरभक्ष बिबट्याला गोळ्या घालून संपवण्यात आलं. तेरा वर्षीय रोहनचा जीव याच बिबट्यानं घेतला होता. बिबट्या मारला गेला असला तरी या भागात अजूनही बिबट्यांची दहशत कायम आहे. प्रशासनाने वेळीच ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे, जेणेकरून इथल्या महिलांना गळ्यात खिळ्यांचा पट्टा घालून शेतात जाण्याची वेळ येणार नाही.